नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाकिस्तानचा जयघोष करणाऱ्या जयेश पुजारीची न्यायालयात धुलाई. एका खटल्याच्या निमित्ताने बेळगावच्या न्यायालय आवारात आलेल्या जयेश पुजारी नामक गुंडाने चक्क पाकिस्तान झिंदाबादच्या घोषणा दिल्या, मात्र त्याला नागरिकांच्या तीव्र उद्रेकाला सामोरे जावे लागले. त्याचवेळी वकिलांनी देखील त्याला चोप देऊन चांगलाच धडा शिकवला. या प्रकाराने न्यायालय आवारात चांगलीच खळबळ उडाली. तसेच असे प्रकार करणाऱ्या महाभागांना देखील योग्य शिक्षा मिळाल्याची प्रतिक्रिया उमटली. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना धमकी दिल्याप्रकरणी जयेश पुजारीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्या प्रकरणाच्या सुनावणीसाठी त्याला पोलिसांनी न्यायालयात आणले होते, त्यावेळी हा प्रकार घडला. लोकसभेचे पहिले अधिवेशन चोवीस जूनपासून सुरू होणार. अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता नवं सरकार सत्तेवर आलं आहे. एन डी ए आघाडी अंतर्गत नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधानपदाची शपथ घेतली असून आणखी सत्तर जणांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. तसंच या मंत्र्यांना आता खातेवाटपही करण्यात आलं आहे. दरम्यान आता नव्या सरकारचं पहिलं अधिवेशन दिनांक चोवीस जूनपासून सुरू होणार आहे. संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी यासंदर्भातील घोषणा बुधवारी केली. पहिल्या तीन दिवसांमध्ये नवीन सदस्यांचा शपथविधी आणि सभागृहाच्या अध्यक्षांची निवड करण्यात येईल. हे अधिवेशन तीन जुलै रोजी संपेल. शहराच्या बाजारपेठेत अतिक्रमण हटाव मोहिमेला पुन्हा प्रारंभ. दिवसागणिक वाढत चाललेल्या रहदारीच्या समस्या मार्गी लावण्यासाठी उत्तर रहदारी विभागाचे C P I R F Nadaf यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण हटाव मोहीम हाती घेण्यात आली आहे. नेहमी गजबजलेल्या किर्लोस्कर रोड, मारुती गल्ली, गणपत गल्ली, शनिवार खूट, खडेबाजार, काकतीवेस यासह विविध ठिकाणची अतिक्रमणे हटवण्यात आली. बाजारपेठेतील अनेक गजबजलेल्या ठिकाणी रस्त्यावर विक्रेते, हातगाडी व्यावसायिक तसेच स्थानिक व्यापाऱ्यांनी रस्त्यावर अतिक्रमणे केल्याने वाहतूक कोंडीची समस्या उद्भवत होती. अनेक ठिकाणी पार्किंगची समस्या डोके वर काढत असून रस्त्याच्या दुतर्फा वाहने पार्किंग करण्यात आल्याने वाहतूक कोंडीत अधिक भर निर्माण होत होती. स्थानिक व्यापाऱ्यांनी जाहिरातीसाठी असणारे फलक आणि तसेच मांडून ठेवलेला बाजार हटवण्यात आला आहे. जम्मू काश्मीरमधील लष्करी तळावर पुन्हा हल्ला. जम्मू काश्मीरमधील डोडा जिल्ह्यात आज पहाटे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सैन्यदलाचे पाच जवान आणि जम्मू काश्मीर पोलिसांचा एक विशेष पोलीस अधिकारी असे सहा जण जखमी झाले आहेत. याबाबतची माहिती सूत्रांनी दिली आहे. दहशतवाद्यांनी मध्यरात्री पावणेदोनच्या सुमारास डोडा येथील छत्रगल्ला भागातील सैन्यदल आणि लष्कराच्या चेकपोस्टवर हल्ला केला. जखमींना भदेरवाह शहरातील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. डॉक्टरांनी जखमींची प्रकृती स्थिर असल्याचं सांगितलं आहे. या घटनेमध्ये एक दहशतवाद्याला कंठस्नान घालण्यात आलं आहे.
कॅन्टोन्मेंट भरती गैरव्यवहार चौकशी सुरूच. कॅन्टोन्मेंट बोर्डामधील एकोणतीस कर्मचाऱ्यांच्या भरती घोटाळ्याच्या चौकशीची कामगिरी सुरूच आहे. या प्रकरणी पथक बुधवारपासून शहरात ठाण मांडून बसले आहे. यापूर्वी झालेल्या चौकशीच्या आधारे पुन्हा भरती झालेल्या कर्मचाऱ्यांच्या घरी जाऊन माहिती मिळवली जात आहे. त्यामुळे या भरतीतील आर्थिक गैरव्यवहारात मध्यस्थी केलेल्यांचे धाबे दणाणले आहेत. नोव्हेंबरमध्ये तत्कालीन सीईओ के आनंद यांनी आत्महत्या केल्यानंतर या घोटाळ्याची चौकशी काही काळापुरती थांबवण्यात आली होती. मात्र ही चौकशी आता पुन्हा सुरू करण्यात आली आहे.